रोकडा आहे ना दादा, रोकडा आहे.
एकच मागतो साडे ना केले.
मग रोकडा चोकडा आहे कसा त्याला माटी आमने.
रोकडा असले जाऊ दे ना, हजार दोन हजार रुपये नाव या त्यांना तुमच्या.
हा रोख ठोक आहे तुमचं नाव म्हणे की नाही येले तुमना म्हणे की नाही.
नाव नाही नाव आले ना.
हा हा
एकशे वीस किलोमीटर वरती
एकशे वीस किलोमीटर माझ्या नावावर आले.
नावावर आले.
दोन कमी ऐंशी ला रोखचोक मागताय आणि आपण नव्वदचे पंच्याऐंशी सांगितले.
बरोबर
सर्वांना कळून चुकलेले आहे. व्यवहार कुठं होणार आहे?
बरोबर.
सर्वांना कळून चुकलेले आहे. हातावर हात घ्या एक माणसाने कोणीतरी. चला माझ्याकडून नाही त्यांच्याकडून बोला.
पंच्याहत्तर रोख सांगितले सेठ मी.
मी एकदा सांगा, एकदा तुम्ही आहे ना शिजारशात आणि दुसऱ्याने खाऊ घालशात.
बस. हा नाही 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 एकदा नाही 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 असं नाही होणार.
नाही नाही नाही. घेणारे माणसं देऊन टाका देऊन.
हा,
या दादा रोकडा आहे.
अरे कोणी आहे का माझ्याकडून बोलणारा?
अहो घ्या शेठ, जाऊ द्या, रोख टोक द्या.
कशी काय राहते सर्वांचे पटी घे, सर्वांचे पटी घे.
रोख ठोक आहे रोकडा ना.
ठेवा, ठेवा बाबा, ठेवा.
नाही काहीच नको, ठेवा.
अरे ठेवा, दोन तीन हजार पडी
नाही नाही ठेवा नाही,
लिहिल्या हो, अरे लिहिल्या हो,
घ्या तिथं मग.
ठेवा नाही.
अरे लिहिल्या हो,
अरे लिहिल्या हो,
शेटर भरोसा आहे तुम्ही मारा पंच्याहत्तर
अरे लिहा
तुम्ही नो हात द्या हो.
काही नाही ठेवा नाही, ठेवा नाही मारा.
हो, द्या. अरे हात द्या फक्त.
अरे दादा दोन मिनिटं, दोन मिनिटं म्हणा ऐका फक्त, दोन मिनिटं म्हणा ऐकलं मी काय बोललो.
तुम्ही तोच ना लेणारा लेणारा
एक आजी हातीवरी काही वाजत नाही. आई लक्ष आम्हाला वा, मी काय बोलू राहिलो होतो. तुम्ही आयात ना कागदात लगन मोठी जाऊ नका. बैठक मा बस ना सोपारी फोडिल्या.
सुपारी पुढची द्या आपण एकाहत्तर पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर कर दिला.
नाही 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 मी काय म्हण मी
अरे जाऊ द्या शेठ, एक शब्द सांगाच तो शब्द जरा तुम्ही जा ना इकडे.
हा द्या हातावर
शब्द सांगू
घ्या घ्या घ्या, हात ते घ्या. अरे जाऊ द्या, दोन तीन हजार रुपये शेठ.
काय झालं?
तेच ना बे हातल्या ना येन तू आता आहे ना
काय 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 बोला चला.
पंच्याहत्तर शहात्तर ले मागतस आणि मी पंच्याऐंशी सांगणार.
तुम्ही चला काय एवढं ना मग काय राहिले का? काहीच बोला नाही, ताप मारायला दोन कमी ऐंशी.
हा बोलला दोन कमी ऐंशी.
ते सांगितलं ते चालू आहे. घ्या शेठ, जाऊ द्या.
बरं जाऊ द्या तिकडे.
शेंडी पोरासारखी शेंडी.
नाही इकडे नाही इकडे या इकडे तुम्हाला हात द्या.
नाही पंच्याहत्तर काय पंच्याहत्तर अरे भाऊ
तुम्हाला सात बारा काही नावर करत नाही, मारा इकडे तुम्ही.
दोन मिनिट दोन.
पंच्याहत्तर
अरे आईले हो नोट देऊ नका.
नोट काय देत इकडे व्यवहारात करतो आम्ही लावते.
हा पाहतो. अरे आई मी तसं नाही उन्हात माणूस आहे.
शेंडी काही लावते नाही तर काही बोलायला नाही काही नाही.
नाही जाऊ दे
जागावर कारण ऐंशी हजार मारा ताप.
हा?
पंच्याहत्तर ना वर नाही आपले, पंच्याहत्तर ना वर
एक लाख पाच हजार. एक लाख पाच हजार. या पुढे नाव सांगा तुमचं. या अरे नाव सांगा तुमचं.
नाही, पंच्याहत्तर नाही आपला व्यवहार बरं नाही ते काय सर.
थोडासा ब्रेक घ्या, ब्रेक घ्या, त्यांचं मनातलं काढू द्या.
ब्रेक घे का? बरोबर.
बापरे,
हा मग बस शेतकरी सर कोणी भाव धरायला पाहिजे का नाही?
चला द्या पैसे, जा दिल्या घरी सुखी राहा.
एकोणऐंशी वा बस देवाला पाहिजे तुम्ही द्यावा सोडा. अरे पंच्याहत्तर मग कदा बंद करा मग जाऊ दे ना मग सारखं माल थोडी घे. चला मग पंच्याहत्तर
आहे ना ऐकलं ना
तुम्हाला पिक्चर तर का तुम्ही नाव काहीच नाही.
फक्त तेवढा नाव करते तुम्ही एकदा आमले फक्त बस
बस बारा पंच्याहत्तर ना वर काहीच नाही.
अन्वर शेठ जाऊ द्या, एवढं सांगताय ना, देऊन टाका
एवढं नाव मारा फक्त.
बस अशीच
बिंदास द्या.
नाही नाही औषध नाही, मी नव्वदला बी देत नाही.
काय नाही नाही
मग तसं नाही, दोन मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही काय म्हणता हे काय म्हणता, लगन लावा तो दोघं घरी लावा, आपण देऊन टाकू, देऊन टाकू, आपण अडून पाहत नाही.
बरोबर आहे. एकोणऐंशी पंच्याहत्तर कितीचा फरक आहे बरं?
दोन तीनचा फरक.
सांगा नक्की कितीचा फरक आहे मला सांगा.
पंच्याहत्तर शहात्तर सत्तर दोन मिनिटं माणूस.
अहो आम्ही एकाहत्तर करा त्या माणूस माणूस.
हा ना, मग त्यांनी पंच्याहत्तर पंच्याहत्तर चाल हा चार हजार
चार हजारचा आहे ना, याच्यामध्ये दोन दोन हजारचा करा. चला मोडा काढ काय भाऊ, मी तुला गोळा करत नाही, जवळ असो रे मी रोज जाणार
नाही नाही जाऊ दे. हो, भाडं ते गण नाही नाही
काय
बरोबर जाऊ द्या.
हो, घ्या घ्या.
हजार रुपये ठेवा वर, जाऊ द्या. शहात्तरले बी द्या. शहात्तरले आते, शहात्तरले आते वा,
दोन मिनिटं तुम्ही किती मा पडणार. दोन मिनिटं ऐकल्या तुम्ही कणी आठवून हलणार.
शहात्तरले आते वा,
तुम्ही म्हणणार दादा पंच्याऐंशी देत नाही मी. हा दोन मिनिटं ऐकल्या फक्त, दोन मिनिटं ऐकी घ्या. या काय बोलणार या वडील धरा माणसे शेत, वडील धरा माणसे शेत, येसले काय मी शिकार नाही बरोबर. दादा तुमनं काय म्हणणं आहे?
बैल कात्री की जात ऐकी घ्या.
शहात्तरले आते फक्त साहेब. तुमले सांग, तुमना मान राखी रे आम्ही हजार ना बस बस.
हजार मी काय म्हणतो ना, ऐकी घ्या ना.
आमले भाडा कितले भाडा कितले लागे तुम्ही सांगा, लांब कितले शे आते आपले तिकडे जाणं
आपण हजार करता का प्रत्येक बघ, प्रत्येक
ऐंशी आणि पंच्याहत्तर.
फक्त. हा तेवढं तुमले आधार सांग द्या.
बरं दोन मिनिटं
शहात्तर झाले
दोन मिनिटं ऐकल्या. जाऊ द्या, जीव घाली नका लिहू.
नका शेठ बर का.
अन्वर शेठ हो, दुसऱ्या बैलात कमवून घ्या, गरीब माणसं आहे, शहात्तरला देऊन टाका.
हा
बरं ठीक आहे, माझी हार त्यांची जीत. शहात्तरचे शहात्तर दिले बस. मान्य शेतकरी हा खुश झाला पाहिजे. दादा नाराज नाही. चला मार. अरे मार.
शहात्तर हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
ए विकास चला मोजा. नाव सांगा तुमचं.
या बैला घे बाहेर या.
तापा कसं आहे?
हो ते शूटिंग घ्या ना बैल मालकाचे.
हा या समोर.
असं येईल दूर चुकून राहील, मी बैल कधी आणतो आता.
या ना इकडे.
दादा
काय नाव तुमचं?
दत्तात्रय शिवाय जाधव.
अरे
दत्तात्रय शिवाय जाधव. किती झाला शेट व्यवहार?
व्यवहार फक्त शहात्तर हजार झाला.
शहात्तर हजार.
शहात्तर हजार रुपये.
हा व्यवहार झाला होता ऐंशी ला, पण चार हजार डिस्काउंट दिले त्यांनी.
हा
हा कमी नमी केले.
ते म्हणे रोख द्या मोजून, म्हटलं रोख द्या.
हा हा हा
चार हजार कमी केले. किती?
चार हजार.
चार.
दादा होते का मध्ये?
हा
दादाचा मान ठेवला.
काय नाव तुमचं? तुमचं नाव?
दादा पुंजाराम
दादा पुंजाराम.
जरा
गाव लोणजाणे,
सूर्यवंशी, सूर्यवंशी रोंजाने रोंजाने रोंजाने
राहून जाणे.
रौंजाणे.
रोंजाने रोंजाने सीताने मालेगाव तालुका मालेगाव.
हा मालेगाव तालुका.
हा बरं ठीक आहे, चला बांधा. चले
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. शहात्तर हजारला ही जोड पण दिलेली आहे शेटनी.
मारा.
आता एवढी गर्दी राहते मित्रांनो अन्वर शेटकडे. आता बाकी पण बैल इकडे आहेत, एक जोडी इकडे आहे, एक तिकडे आहे, परत दोन जोड्या इकडे आहेत. जर तुम्हाला ही जोड्या खरेदी करायच्या असल्यास तर इथे येऊ शकता तुम्ही. हे बघा,
पंच्याहत्तर हजार.
तर या जोड्या वगैरे बघून घ्या मित्रांनो तुम्ही. जर तुम्हाला ही जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर शनिवारचा बाजार असतो, इतर दिवस ही जोड्या इथंच असतात. तर बघा जोड्या वगैरे आणि गर्दी बघा मित्रांनो, नेहमी अन्वर शेठच्या दावणीला अशी गर्दी असते. काही घेणारे असतात तर काही फक्त सौदा पाहायला आलेले असतात इथं. हे बघा ही एक जोडी. आता या चालू जोडीचा यांचा व्यवहार झालेला आहे. ही जोड दिलेली आता चालू. इकडं पण काही बैल असतात. एक पण आपण बघा मित्रांनो, हा एक आहे इकडं. आता बाकीचे जे बैल आहेत मित्रांनो इतर आडे दिवस विकले जातात तिथं.
हा म्हणून नाही राहिलो आहे की नाही?
नाही, तुमचा सल्ला घेऊन घेतो ना मी. इकडे या.
त्याला घेऊन घ्या मग तिकडे बी इकडे बी असं कसं
नाही
कसं आता आपण तिकडून आले
धावा इकडं, काहीच बोलायचं नाही. एकसठ हजाराला गोरे टोकून द्या फक्त, टोकून द्या फक्त.
बरे, दोन कमी साठला, हे दोन कमी सत्तरला
टोक. अरे अरे टोक ना मग आता. टोक.
नाही नाही. बरं पासष्टला ठेवायचे का तुम्हाला? जाऊ दे, द्यायचे फक्त मुद्दाले शेठ नफा नाही यांच्यात.
अरे एकसठ ला दिले.
अरे शेठ, हा शेठ मी बी देत नाही, ते तोंडातून निघून गेलं माझ्या.
नाही हो, नाही हो, नाही हो. किती तुमच्या तुम्हाला फोन राजा त्या वरखेडीला भेटला राजा. भाऊ आमच्याकडे पाहता, आमच्याकडे पहा ना,
हे फक्त आहे ना साठला घ्यायला नाही शेठ, साठला घ्यायला नाही हे वासर दुसऱ्याला.
आमच्याकडे पहा ना तुम्ही.
कुठे पाहू आता? बोला ना मग, कुठे पाहू आता? बोला ना, काय म्हणणं आहे?
आता आखरी
पंचावन्न छप्पन केली मी, नाही म्हणणार. एक त्याचा एक माझा आहे,
तो एकला हलका आहे ना, एकले हलका आहे ना,
एक त्याचा एक माझा आहे. ते जाऊ द्या, बाकीचे गोरे चांगले आता लावू नका ते. तुम्ही सोडून देशाल अजून, अजून सोडून देशाल मग ते कसं सोडून देशाल, मग ते पडून देईल अजून. वासरू चत्रे दोन मिनिट हा.
थांबा दोन मिनिटं थांबा, इकडे चालू.
द्या हो भाडं तोडा लय आहे ना.
सोडून आले तुम्ही. एकसठ हजार, हाय! एकसठ हजार फक्त साठ ला दिलेले.
फक्त साठला.
हा, आज म्हणजे स- सातवी जोडी, एक
हा.
सातवी जोडी.
जोडी वापस नाही, सर्वांना देऊन टाकले.
चला घेणार कोण आहेत?
चला नाव.